जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
जो जवाबदारी तुमको मराठवाड़े की दी है, एक अच्छा निर्णय लिए, मैं पार्टी को भी शुक्रिया अदा करता हूँ और आपको भी मेरे तरफ से, मेरे परिवार की तरफ से शुभेच्छा देता हूँ.
अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कार्याध्यक्षा संसद सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे, जयंतराव पाटील साहेब, जितेंद्रजी आव्हाड, रोहितदादा पवार आणि बाकी या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्य प्रवक्तापदी माझी निवड केलेली आहे. त्याबद्दल सगळ्या वरिष्ठांचे जाहीर आभार. या मिळालेल्या प्रवक्ता पदाचा वापर करून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. महायुतीचं सरकार हे जे सगळ्याला आज त्रस्त करून सोडलेले, शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, गरिबाला, अल्पसंख्याला, दलितांना, या महायुती सरकारला वेगवेगळ्या प्रश्नावर जाब विचारला जाईल. सर्वसामान्य प्रश्नांचा आवाज म्हणून मी काम करेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचा मी प्रयत्न करेल.